नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे गूळ शेंगदाण्याचे लाडू. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. आणि त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर दोनच वस्तूपासून आपण आज गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. तुपाचा वापर न करता लाडू बनवणार आहोत. इथं मी 1 किलो शेंगदाणे घेतलेत आणि 1 किलो गूळ घेतला आहे. तर जेवढे तुम्ही शेंगदाणे घेताल ना तर तेवढाच गूळ घ्यायचा आहे आपल्याला. आणि सर्वात आधी आपण आता शेंगदाणे भाजून घेऊ. आता इथं गॅसवरती आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तर मी इथं मोठी कढई घेतलेली आहे, त्याच्यामुळे एक खटीन मी शेंगदाणे हे भाजून घेणार आहे. तर आपण हे कमी गॅसवर शेंगदाणे भाजणार आहोत, फुल गॅस करायचा नाही आहे. काय होतं, शेंगदाणे जळून जातात आणि आतून भाजले नाही जात, त्यामुळे कमी गॅसवरच आपण छान असे खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. त्याने काय होतं, शेंगदाणे जर आतून छान भाजले तर लाडू लवकर खराब होणार नाही. तर जर कच्चे राहिले तर लाडू लवकर खराब होतात, त्यामुळे कमी गॅसवर आपण भाजून घेऊ. इथं आपले शेंगदाणे आता भाजून झाले छान. तर आता हे एका परातीमध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी आता ठेवून देणार आहोत आपण. आता शेंगदाणे पूर्णपणे आता थंड होऊन द्यायचे, त्याच्यानंतरच आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. इथे शेंगदाणे आता थंड झालेत, तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहोत. तर मी याचे साल काढणार नाही शेंगदाण्याचे, तर असेच दळून घेणार आहे. तर तुम्हाला जर काढायचे असतील तर तुम्ही अर्धे अर्धे साल याचे काढू शकता, कारण याच्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असतं, त्यामुळे मी याचे साल असेच ठेवणार आहे आणि असेच मी मिक्सरमधून आता दळून घेणार आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्यामध्ये शेंगदाणे टाकून आपण दळून घेणार आहोत. थोडेसे जाडसरच दळायचे, जास्त बारीक नाही दळायचे. आता हे दळून झालेत, पहा असे दळायचे आपल्याला, थोडेसे जाडसर. आता एका परातीमध्ये आता मी हे काढून घेणार आहे आणि असेच आता सर्व आपण दळून घेणार आहोत. आता इथे शेंगदाणे आपले दळून झालेत, तर आता यामध्ये आपण गूळ मिक्स करणार आहोत. तर इथं गूळ मी आहे ना फोडून घेतलेला आहे, तर तुम्ही आहे ना किसण्याच्या साहाय्याने किसून घेतलं तरी चालेल, पण मी ते फोडून घेतलेलं आहे. आणि नंतर हे परत मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेणार आहे. आता हे दोन्ही मिश्रण मी एकत्र केलं आहे, तर आता हे परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहोत. आता हे दळून झाले, तर आता एका परातीमध्ये आपण परत हे काढून घेणार आहोत. आता त्याच पद्धतीने आपण सारं परत दळून घेणार आहोत बाकीचं राहिलेलं. आता हे सर्व आपलं आता दळून झाले, तर याचे आपण आता लाडू बांधायला घेऊ. तर तुपाचा अजिबात वापर नाही करायचा आहे आपल्याला, तूप न लावताच आपल्याला हे लाडू बांधायचे. तर असे लाडू आपण बांधून घेणार आहोत. तर मी इथं छोटे लाडू बांधले, तुम्हाला जसे हवे तसे आकाराचे तुम्ही लाडू बांधू शकता. तर तुपाचा मी अजिबात वापर नाही केला इथं, तर तूप न लावताच मी हे लाडू बांधून घेणार आहे. तर असेच आता आपण सर्व लाडू बांधून घेऊया. तूप लावल्याने काय होतं, लाडू लवकर खराब होतात. असे 2 ते 3 महिने सहज लाडू टिकतात, त्यामुळे तूप न लावताच आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत. इथं छान अशी आपली रेसिपी बनवून तयार झाली आहे.
तर पाहू शकता छान असे आपले लाडू तयार झाले. तर आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली रेसिपी.